नमस्ते मुलांनो, गुड मॉर्निंग. बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभाग आयोजित लाईव्ह लेक्चर्समध्ये मी आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. मुलांनो, आज आपला इंग्रजीचा तास आहे आणि आपण आज आपल्या पाठाला सुरुवात करणार आहोत. तर मुलांनो, तुम्हाला तुमच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकामध्ये एक छानशी कविता आहे. त्या कवितेचं नाव आहे आई मला देना. ही कविता तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल. कविता कोणती आहे ती बघा, तिचं शेवटचं कडवं काय आहे? आई मला छोटीशी बाहुली देना, बाहुली घेईन, तिजला मी सजवेन, ती संगे नाचेन, छुम छुम छुम. ही कविता आहे की नाही? पण तुम्हाला ही कविता फार आवडत असेल, कारण त्याच्यामध्ये ती मुलगी आईजवळ हट्ट करते. कोणता हट्ट करते? बाहुली देण्याचा हट्ट करते. बरोबर की नाही मुलांना? बाहुली सगळ्यांनाच तुम्हाला खूप प्रिय आहे आणि खास करून मुलींना तर बाहुली किती आवडते. So girls like dolls very well. मुलींना खूप चांगल्या प्रकारे खूप जास्त आवडते. तसे बाहुली सर्वांनाच आवडते, पण खास करून मुलींना जास्त आवडते, because they decorate the doll and wear a variety of clothes. They play with her, they talk to her, they give a favorite name to the doll, and girls want doll to be with them always. है ना मुलांनो, मुलींना नेहमी ती बाहुली आपल्यासोबत असावी असं वाटतं, बरोबर की नाही? And the girls ask mother to get new clothes for the doll. They likes to name the doll, and really a doll is special friend of girls. So girls want doll to be with them always. एक खास मैत्रीण असते मुलींसाठी ती. आपल्या लहान लहान मुलांना सगळ्यांनाच डॉल आवडते, पण खास करून मुलींना ती जास्त प्रिय असते, बरोबर की मुलांनो? अँड तुमच्याकडे सुद्धा अशी एखादी डॉल असणार, बरोबर ना मुलांनो?
And you will definitely have such a doll. You may have bought clothes for that doll and she may have been named. तिचं तुम्ही नाव सुद्धा ठेवलं असाल, कारण तुम्ही त्या डॉलशी बोलता, तिला आपल्या मनातलं सगळं काही सांगत असता, बरोबर ना? And the important thing is that you may have bought different types of clothes for her. आणि महत्वाचं म्हणजे तुम्ही तिच्यासाठी काही कपडे सुद्धा खरेदी केलेले असतात आणि तिचे कपडे खास बाहुलीचे असणार, बरोबर ना? So children, we are going to learn today about one such a doll and we learn about her costumes and let's see what her different types of clothes are. And with the help of lesson, we will also understand the names of different types of clothes of Dolly in English. तर मुलांना, आपला जो पाठ आहे तो आहे डॉलीच्या संदर्भात, बाहुलीच्या संदर्भातच आहे. आणि या पाठाच्या निमित्ताने आपण या बाहुलीचे विविध प्रकारचे जे कपडे आहेत ते कपडे पाहणार आहोत आणि त्या कपड्यांची इंग्रजीमध्ये काय नाव आहे ते सुद्धा पाहणार आहोत. आपण आपल्या पाठाच्या निमित्ताने काय पाहतो मुलांनो, तर विविध शब्द पाहतो आणि ते शब्द आपण लक्षात ठेवतो. इंग्रजीमध्ये त्या चित्रांना कोणतं नाव आहे आणि इंग्रजीमध्ये नेमके शब्द काय आहेत हे सुद्धा आपण लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करतो, बरोबर ना? So children, we will start our lesson. Our lesson name is Dressing Dolly. So we will start. Okay, listen very carefully children. तुम्ही सर्व मुलं अतिशय लक्षपूर्वक ऐकत असता, मला माहित आहे. तर मुलांना, आज दिनांक आहे 23/12/2020. Online education standard 1 and our subject is English. So children, our lesson name is Dressing Dolly. मुलांनो, आपल्या पाठाचं नाव आहे Dressing Dolly. मगाशी मी तुम्हाला काय म्हणालो की या पाठामध्ये जी बाहुली आहे तिने वेगवेगळ्या प्रकारचे कपडे तिच्याकडे आहेत आणि तिच्या कपड्यांची नावं काय आहेत ते आपण इंग्रजीमध्ये आता पाहणार आहोत. पहा बरं, आपण जे म्हणत होतो ना ती हीच डॉली आहे. हा, पहा किती सुंदर दिसते. ओके, आणि पहा बरं मुलांनो, ते प्रत्येक दिवसाचे डॉलीचे कपडे आहेत हा, परंतु डॉलीने पहा आज कोणते कपडे परिधान केलेले आहेत. What shall Dolly wear today? आज कोणते कपडे घालील ती, कोणते कपडे परिधान करील? बघा बरं. Look at this picture. पहा चित्रामध्ये डॉलीचे कोणकोणते कपडे आहेत पहा बरं. A green shirt, then shorts and sandals. तर मुलांनो, हे कपडे डॉलीचे आजचे आहेत आणि ती कोणता पोशाख करेल उद्या, परवा, त्या पोशाखाची चित्रे आपण आता पाहणार आहोत आणि त्या पोशाखांचे इंग्रजी नाव काय आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. पहा मुलांनो, आपण आधीच अनेक लेसन मधून प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करतो किंवा प्रश्न विचारतो, त्याची तुम्ही उत्तर देता. तर असे प्रश्न सुद्धा आता तुम्हाला समजले पाहिजे आणि त्याची उत्तर इन शॉर्ट तुम्हाला देता आली पाहिजे. पहा प्रश्न कसा आहे, What shall Dolly wear today? म्हणजे आज डॉली कोणते कपडे परिधान करील? हा आन्सर, उत्तर काय पहा, a green shirt, black shorts and sandals. Okay children, चला तर मग आपण डॉलीच्या कपड्यांची ओळख करून घेऊ. Now see, यातील अनेक चित्र मुलांना तुम्ही ओळखाल, कारण या चित्रातील कपडे तुम्ही सुद्धा परिधान करता, बरोबर ना? कधी शाळेत जाताना, तर कधी बाजारात जाताना, कधी तुमच्याकडे सण समारंभ असेल तेव्हा, आणि कुठेतरी आपण पाहुणे जेव्हा जातो तेव्हा सुद्धा असे कपडे आपण घालत असतो आणि आपल्याला आवडतील असे कपडे आपण नेहमीच घालतो, बरोबर की नाही? पहा बरं, name this picture, you know very well this. This is a shirt. पहा मुलांनी, चित्र पाहत असताना आपण याच्या स्पेलिंगकडे सुद्धा आणि शब्दाकडे सुद्धा लक्ष दिले पाहिजे. So name of this picture is shirt. Spelling of shirt, S-H-I-R-T. We'll see again this word, but now see very carefully. Yes, children, look at this picture. Tell the name. Shorts. Correct. This is a shorts.
SHORTS. त्यानंतर आपण पुढील ड्रेस पाहू. पहा, मुलींना तर हा ड्रेस अतिशय प्रिय असतो. So can you tell me this name of the clothes? Yes, this is a frock. Correct? FROCK, frock. Not only dolls, but we also love to dance and decorate. Okay, children? फक्त बाहुलीसाठी नाही तर आपल्याला सुद्धा नटायला आणि सजायला आवडत असतं ना, आणि त्यासाठी सुद्धा आपण विविध प्रकारचे कपडे परिधान करत असतो, कपडे घालत असतो, है ना. तर अशा काही कपड्यांची सुद्धा आपण ही असे काही कपडे सुद्धा इथे आहेत आणि त्याचे सुद्धा आपल्याला इंग्रजीमध्ये नाव काय आहे हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे आणि ती नावं सुद्धा आपण समजून घेतले पाहिजे. स्पेलिंग काय आहे, तो कोणता शब्द आहे. Now tell me the name of this cloth. Yes, this is a cap. पाही डॉल जे आहे, डॉली, तर ती डॉली आज डॉलीने कोणते कपडे घातले आपण पाहिले. आज ती घालेल अ कॅप घालेल किंवा दुसऱ्या दिवशी कोट घालेल, तिसऱ्या दिवशी असे अनेक प्रकारचे तिचे जे कपडे आहेत त्या कपड्यांची ही मुलांना ओळख आहे. आणि आपल्याकडे सुद्धा असे अनेक प्रकारचे कपडे असतात, बरोबर की नाही? Yes, you know this very well. याचं नाव तुम्हाला सगळ्यांना माहिती असणार ना. तुम्ही हे कपडे सगळे पाहता आणि परिधान सुद्धा करत असता. आणि ही पहा, ही वस्तू, हे कोणती आहे, हिचं नाव त्या वस्तूचं? A belt. Correct. BELT, belt. This is a belt. And now see, this is what this is. Yes, blouse. This is a blouse. मुलांना, चित्राच्या आधारे आपण जो शब्द पाहतो तो शब्द तुम्ही आता लक्षात ठेवायचा आहे. सगळे शब्द आपण पाठाच्या निमित्ताने जे शब्द शिकत असतो ते सगळे शब्द तुम्ही लक्षात ठेवले पाहिजे. So the name of this clothes is a blouse. Okay, now we'll see another picture of cloth. You know this? Yes, this is a skirt. This is a skirt.
And these are sandals. Okay. Name the spelling of sandals. S A N D A L S. Socks. S O C K S. Socks म्हणजे मुलांना आपण काय म्हणतो त्याला मराठीमध्ये? मोजे असं म्हणतो, बरोबर ना? And what is the name of this cloth? A sweater, correct? The name of this sweater, the name of this clothes is sweater, correct? S W E A T E R. And see, what is this? A dress. So children, मगाशी मी तुम्हाला सांगितलं, we wear these clothes too, and we wear when we go to the market or when there is a festival. सण समारंभ किंवा पाहुणे वगैरे आपण जेव्हा जातो तेव्हा आपण अशा अनेक प्रकारचे कपडे परिधान करत असतो किंवा घालत असतो, बरोबर ना? Now see, what is this? The name of this cloth is a coat, correct? अनेक प्रसंगी हा कोट तुम्ही घालत असता मुलांना, बरोबर ना? तर या कपड्याचं जे नाव आहे ते तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. तुम्ही बाजारात जेव्हा जाता तेव्हा दुकानामध्ये अनेक प्रकारचे कपडे असतात, पण त्या सर्वच कपड्यांची नावं आपल्याला माहिती असतात का? नसतात. मग त्यावेळेस आपण आईला विचारतो, दादाला विचारतो, पण आपल्याला या पाठाच्या निमित्ताने या सर्व कपड्यांची नावे लक्षात ठेवण्यास मदत होईल, बरोबर ना? See, these are shoes. S H O E S, shoes. And this is a scarf. पहा बरं, डॉलीच्या कपड्यांची लिस्ट केवढी आहे आणि तिच्याकडे किती कपडे आहेत.
Scarf. Now see this picture and these are buttons. हा मुलांना, काय आहे ती बटन म्हणतो आपण याला, बटन म्हणतो की नाही इंग्रजीमध्ये बटन्स म्हणतो आणि आपल्या या शर्टाला असतात ना ती बटन आहे ती, बरोबर. मग मुलांना आता आपण कोणते चित्र पाहिले, कोणते कपडे पाहिले आणि त्या कपड्यांची पुन्हा एकदा नावं बघूया आपण. तुम्ही सर्वांनी ही लक्षात ठेवायचे आहेत. शर्ट, शॉर्ट्स आणि वाचण्याचा सुद्धा प्रयत्न करायचा आहे. Skirt, sweater, dress, shoes, sandals, socks. हा मुलांना, आता आपण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवतो ती कोणत्या मुलांनो, की the sound of the letters, correct. तर हे जे शब्द असतील या शब्दामध्ये प्रत्येक शब्दाची सुरुवात आहे ती कोणत्या अक्षराने होते आणि त्या अक्षराचा साऊंड काय आहे हे सुद्धा आपण या निमित्ताने पाहत असतो मुलांनो. तर एस असेल किंवा इथे पहा एस ने सुरू होणारे शब्द खूप जास्त आहेत, बरोबर ना. मग पण त्या अक्षराचं नाव काय आहे पहा, जो एस आहे या अक्षराचं नाव आहे एस, पण याचा साऊंड काय आहे स. हा मुलांनो, बरोबर ना. हा पहा ड्रेस हा शब्द आहे, बरोबर की नाही. ड्रेस मधलं पहिलं अक्षर कोणतं आहे D, but the sound of the letter is ड. हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे हा मुलांनो. आपण हे प्रत्येक वेळेस जे सांगत असतो की sound of the letter, name of the letter, या दोन गोष्टी अतिशय महत्वाच्या आहेत. त्या तुम्हाला समजल्या की तुम्ही खूप चांगल्या प्रकारे शब्दांचं वाचन कराल. Now see, अजून कोणते कपडे पाहिले आपण, त्या कपड्यांची नावं पाहिली पहा बरं. Frock, coat, blouse, belt, buttons, scarf, cap, आता पहा मुलांनो, इंग्रजीतील बऱ्याचशा सूचना तुम्हाला समजू लागल्या आहेत, बरोबर ना? जसं की simple instruction, request, commands, letters of alphabets and their sounds, मी मगाशी म्हणालो, and songs, poem, etcetera. So children, you can understand these things very well and you're trying to understand all this. All the same time, the important thing is that you understand the English words. तुम्हाला मुलांनो हे शब्द सुद्धा आता समजून तुम्ही घेत आहात आणि जसं तुम्हाला आता सिंपल इन्स्ट्रक्शन समजते, रिक्वेस्ट समजते, कमांड्स सगळ्या समजतात, तसं हे इंग्रजी शब्द जे पाठाच्या निमित्ताने येतात ते शब्द सुद्धा तुम्ही समजून घेतले पाहिजे. ज्याला आपण म्हणतो English words for familiar objects and pictures, म्हणजे चित्राधारे किंवा काही वस्तूंच्या संदर्भाने आलेले जे शब्द असतात हे सगळे शब्द आपण लक्षात ठेवले पाहिजे आणि ते शब्द आपण आपल्या वहीमध्ये लिहिले पाहिजे आणि ते वाचण्याचा प्रयत्न केला पाहिजे, बरोबर ना मुलांनो? म्हणजे तुम्ही अगदी सहजपणे ते शब्द लक्षात ठेवाल आणि तुम्हाला इंग्रजी विषय सुद्धा आवडू लागेल, बरोबर ना मुलांनो? आता पहा मुलांनो, या पाठामध्ये आपण जे अनेक शब्द पाहिले तर याच्यामध्ये आपण एक वर्कशीट सुद्धा एक सोडू शकतो. In this lesson, Dolly has many types of clothes. Some are one and some are many. काही एक आहे तर काही अनेक आहेत, बरोबर ना? तर तिच्याकडे पहा, तिच्याकडे जी फ्रॉक आहे ती एक आहे, बरोबर? कोट एक आहे, ब्लाऊज एक आहे, बेल्ट एक आहे. पण पहा, बटन, स्कार्फ अँड कॅप. आता याच्यामध्ये आपण आधीच्या पाठामध्ये वन आणि मेनी हा धडा लेसन शिकलो होतो, हा धडा शिकलो होतो, बरोबर ना? मग पहा बरं, याच्यामध्ये कोणता शब्द आहे की जो मेनी आहे, याच्यामध्ये एकापेक्षा जास्त वस्तू आहेत. कोणता शब्द आहे बघा बरं, तो शब्द मेनी आहे हे कसा ओळखायचा? कारण त्या शब्दाच्या शेवटी कोणतं अक्षर असतं? एस अक्षर असतं. मग इथे पहा बरं, कोणत्या शब्दाच्या शेवटी एस अक्षर आहे? बटन्स. बटन या शब्दाच्या शेवटी एस अक्षर आहे, बरोबर ना? म्हणून बटन्स हा मेनी. बटन्स किती आहेत? मेनी आहेत, खूप आहेत बटन ना, म्हणून बटन्स हा मेनी शब्द आहे. Frock 1, coat 1, blouse 1, belt 1, cap 1, scarf 1, but buttons many, कारण ते एकापेक्षा जास्त आहेत, बरोबर ना?
म्हणजे काही वस्तू एक आहेत आणि काही वस्तू एकापेक्षा जास्त आहेत, त्यांना आपण मेनी म्हणतो. वन म्हणजे एक ना. तर मुलांनो, या पाठामध्ये अशा प्रकारचं काही शब्द आहेत की जे आपण आधीच्या पाठाशी संबंधित एक वर्कशीट म्हणून सोडवू शकतो. याच्यामध्ये सुद्धा पहा बरं, या शब्दामध्ये सुद्धा पहा, या शब्दामध्ये सुद्धा काही तुम्हाला मेनी शब्द आढळून येतील. सँडल्स, शूज, ओके, असे शब्द तुम्ही शोधायचे आहेत मुलांना. आता पुन्हा पाहूया आपण frock, coat, blouse, belt, buttons, scarf, cap. So children, remember all the words that appear in the lessons and write it down so that you will like the English subject more and it will be easier. तर मुलांनो, इंग्रजीत तुम्हाला आता ज्या सूचना समजू लागल्या आहेत, पण तुम्ही हे सगळे जे शब्द आहेत हे सगळे शब्द तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपण नेहमी चित्र आधारे हे सगळे शब्द समजून घेतो. तर तुम्ही हे सगळे शब्द मुलांना वहीत लिहून घ्यायचे आहेत आणि ते वाचण्याचा प्रयत्न करायचा आहे, बरोबर ना? कारण तुम्हाला आता इंग्रजीतल्या सूचना समजतात, बरेचसे शब्द तुम्ही वाचण्याचा प्रयत्न करता, अगदी वाक्य सुद्धा वाचता, कवितेचं तालासुरात गायन करता. पण याचबरोबर चित्राच्या आधारे जे जे शब्द आहेत ते सगळे शब्द तुम्ही लक्षात ठेवायचे आहेत, ते तुम्ही वाचण्याचा प्रयत्न करायचा आहे मुलांना. तर मुलांनो, आज आपल्या पाठामध्ये आपण डॉलीचे विविध प्रकारचे कपडे पाहिले आणि या पाठाच्या निमित्ताने आपण त्या कपड्यांची इंग्रजीमध्ये नावे कोणती आहेत ती समजून घेतलेली आहेत. आपण पुन्हा भेटू एका नवीन लेसनमध्ये. तोपर्यंत बाय बाय मुलांनो.